तर जवळ पुण्यात आला ना.
तर पुण्यात आले तर ते चेहरा का झाकत आहे?
चेहरा दाखवला त्यानं का?
हिंमत नाही होत की द्यायची आपल्यासोबत बोलायला.
20 काय टेन काय?
कारण त्याने एक गलती गुन्हा लय करेल आहे.
गुन्हा करेल, गुन्ह्याला माफी नसते आपल्याला माहिती.
गुन्ह्याले माफी नसते.
नवरा पुण्यामध्ये आल्यावर सुद्धा मुलांना अजिबात कॉल करत नाही. आजच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे स्वराच्या सैनिकी स्कूलची तयारी. त्यासोबतच आई पडलेली आहे आजारी, त्याच्यासाठी एका मैत्रिणीला घेतलेला आहे बोलावून. ती मैत्री कोण आहे व्हिडिओमध्ये नक्कीच बघा. थैली बांधू काय की नंतर बांधू?
पहिले सोडून बघ ना पुरते का, मग बांध.
तर फ्रेंड्स, माहित आहे का काय होते, पार्सल रोज येतात, एवढे पार्सल येतात ना, माझं लेकराचे पाय दुखत आहे. मी काय मस्त आरामशीर व्हिडिओ बनवतो. तर इथं हे बघा, आपण टाकून बघणार आहोत. तर तुम्हाला तर माहिती आहे की मी ब्रँड प्रमोशन करते, म्हणजे मिंत्रा, अमेझॉन, फ्लिपकार्ट यांचं आणि मिशोचं. तर त्याच्यामुळे डेलीला मला संध्याकाळपर्यंत 15 ते 20 प्रोडक्ट येत असतात आणि काही इन्स्टाकडून पण येतात. तर मला ना पाचव्या मजल्याहून डेली म्हणजे खाली जावं लागते भरपूर वेळा आणि कधी कधी तर स्वराला पण जावं लागते. परंतु आता स्वरा सैनिकी स्कूलला जाणार आहे आणि भरपूर जण म्हणतात त्याची प्रोसिजर कशी आहे ते सांगा. तर मी ना नेहमी तुम्हाला अपडेट देत असते की कशी प्रोसिजर आहे, काय आहे. तुम्ही जुने व्हिडिओ नक्कीच बघा, तुम्हाला दिसणार आहे. आणि त्या संबंधित सुद्धा लवकरच एक व्हिडिओ मी अपलोड करणार आहे पूर्ण प्रोसिजरचा. तर स्वराची सैनिकी स्कूलची तयारी सुरू आहे. त्यासोबतच ना आता स्वरा राहणार नाही, त्याच्यामुळं मला आता पार्सल कसं घ्यायचं एक मोठा प्रॉब्लेम होता. तर म्हणजे पार्सलवाले दादा होते ना, ते मला सांगत होते की तुम्ही ना एक रस्सी बांधून घ्या आणि त्याला थैली बांधा, जेणेकरून तुम्हाला खाली यायची गरज नाही आणि मला सुद्धा वर यायची गरज नाही, म्हणजे दोघांचा स्ट्रेस थोडा कमी होणार. तर त्याच्यामुळं आणि कसं आहे, जेवढे प्रोडक्ट मला येतात ना त्याच्याहून जास्त ते रिटर्न पण जातात. म्हणजे हे कंपनीचं काम असते, त्याच्यामुळे तेच ऑर्डर टाकतात, तेच रिटर्न करतात. मी कोणतंच प्रोडक्ट ठेवत नाही, आवडलं तेच ठेवते. तर फायनली आज याला मुहूर्त निघाला आणि मी दोरी रस्सी बांधलेली आणि त्याला थैली बांधलेली आहे. तर जसं की माझा नवरा स्टेटस ठेवतो, मी पुण्यात आहे, मी इथं जॉब करत आहे, मी तिथं जॉब करत आहे, कुठलं तरी वारजेचं नाव त्याच्या स्टेटसला असते. कारण आम्ही फक्त एकामेकाचे स्टेटस बघतो, रिप्लाय आम्ही कोणीच कोणाला करत नाही. कारण तो व्यक्ती माझ्या मनातून खरंच एवढा उतरून घेतलेला आहे की मी एवढ्या दूर पुण्यामध्ये आली, परंतु त्याने आजपर्यंत हे विचारलं नाही की मुलांची शाळेचं कसं करशील, स्वराची 1.5 लाख रुपये फी आहे, स्वराजचं शिक्षण आहे, आई आहे सोबत, रेंटचं घर आहे, तू कसं काय करशील काय नाही. हे कोणतेच गोष्टी, हा ठीक आहे ना, तू बाबा माझ्यासाठी काही करत नाही, मुलांसाठी काही करत नाही, पण ऍटलिस्ट तू तुझं स्वतःचं बघ, बाबाचं बघ. तू स्वतःच्या बापाला नाही बघत, तो मुलांना आणि मला काय बघणार आहे, बरोबर ना? त्याच्यामुळे तो अजिबात आम्हाला कॉल मेसेज करत नाही आणि मी सुद्धा त्याला कॉल मेसेज करत नाही आणि मी माफ तर करणार नाही. मी आधी पण सांगितलेलं आहे, भरपूर वेळा चान्स दिला, भरपूर वेळा चान्स दिला. त्याच्यासाठी मी कॅन्टीन टाकली, हॉटेल टाकलं, स्वतःच्या अंगावर कर्ज करून घेतलं, पण तो व्यक्ती सुधारला नाही आहे. तर फायनली आता मी दोरी बांधून घेतलेली आहे आणि दोरी बांधल्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे की मला ना म्हणजे हे करावं लागते, किचनचेच प्रोडक्ट जास्तीत जास्त होतात. तर इथं ना मी गॅस ओटा वगैरे क्लीन करत होती, कारण मला किचन क्लीनरचं प्रोडक्ट आलेलं होतं. आणि मग मी आईला सांगितलं की तुझा जावई आलेला आहे पुण्यात. मग आईचं रिएक्शन नक्कीच बघा की आईचं काय मत आहे ते. छान होती आमची किचन, माहिती आहे का? रोज आई लोक म्हणत असतील हिला एवढंच काम आहे का, किचन स्वच्छ करते, संडास स्वच्छ करते.
लोकांना माहित आहे इले प्रोडक्ट येतात म्हणून इले व्हिडिओ करून दाखवला.
काय इकडे येऊन बोल ना जरा, लोक दिसू देत जाईन तू हाय म्हणून ती. लोकांना वाटते जातो मी पाहून, लय लोकांना माही काळजी आहे, माया सासरकडची लय काळजी आहे. सांगते इले जरा समजून. आणि तुझ्या जवळ पुण्यात आला तेही सांग.
लोक
त्या जवळ पुण्यात आला ना.
तर पुण्यात आले तर ते चेहरा का झाकत आहे? आपण त्याची हिंमत नाही, हिंमत नाही होत की त्याची आपल्या संग बोलायले.
जाय चेहरा दाखवला ते ना काल. काल 20 काय 10 काय बाई
कारण त्याने एक गलती गुन्हा लय करेल आहे.
गुन्हा करेल, गुन्ह्याला माफी नसते आपल्याला, माहिती
गुन्ह्याले माफी नसते.
म्हटलं लोक म्हणतील रोजीले एवढेच काम आहेत काय, संडास साफ करते.
लोकाईले माहिती आहे इले प्रोडक्ट येतात, मग त्याचा व्हिडिओ करून दाखवा लागते. तर मग काय दुसऱ्याचे किचन साफ करायला जाईन, मग ते कोणी लोक का बोट दाखवतात, अरे एवढी कंडिशन खराब झाली वाटते.
लोकांच्या संडास साफ करते.
हा, लोकांच्या भीती साफ करून राहिली, साफसफाईले चालली.
नाही करू आपण तेही काम, आपल्यावर वेळ आली तर असं थोडी आहे, वेळ सांगून येत असते काय? हा हा, पण आपल्याला मग आपल्याला कुठं जायची आवश्यकता नाही, आपल्याला रोजचं हेच साफसूफ केलं की होऊन जाते आपलं काम.
पोटासाठी काही करा लागते, त्याच्यात कायची शरम आहे. पण अशी वेळ आपल्यावर येणारच नाही. आपण कोणाचे घरं जाळले नाही, कोणाचे घरं उद्ध्वस्त केले नाही.
हो, ते आहे म्हणा,
घरं जाळण्यावाले वरच तो टाईम येते.
ते तर आहेच, ते तर दिसती गोष्ट आहे, अनुभव आहे आपल्या आयुष्यात अशी.
एक दिवस गेले नाही तर एक दिवसाच्या जेवणाला मोहताज होतात ते लोक.
मग त्याने रोज हा प्रश्न पडते की आता
आणि 12 करोडचे हे जे जडतात त्याची मिल की अरे बापरे आज मजुरी नाही तर काय होईल.
राईट, ते तर आहे म्हणा. चला माझं झालं आता किचन क्लीन. हे लोक उठलेले नव्हते अजून हे कोणी लेकरं, म्हणून मग मी सगळ्यात अगोदर
उठलेले नव्हते म्हणजे लोक म्हणतील हे हिची आई बी झोपते वाटते 10 वाजेपर्यंत.
फक्त आई उठली होती, आई लेकरं झोपेल होते, पुढे ऐकत जा जरा.
लेकराईचा रोजचा कार्यक्रम आहे आता शाळा जाईपर्यंत 9, 9:30.
काय झालं?
जाऊ दे आता 1 तारखेपासून डेली सकाळी, अजून मग 10-11 तारखेला शाळेत जावं लागते तर लवकरच उठावं लागते.
नाही पाठवून शाळेत जाशील ते बुवा मावशी काय म्हणा, ऐक, शाळेत जाईन म्हणे स्वराज, तर नाही घेऊन
हा ते तर आहेच म्हणा, त्याच्यात काही. स्वरा व्हिडिओ घे बरं हे इथून मी पुसताना.
शाळेत नाही गेला घरी पाठवून देजा म्हणे.
स्वरा ए स्वरा इथून माझा व्हिडिओ घे पुसताना. चला फ्रेंड्स, आता मला उभा व्हिडिओ घ्यावा लागतो, त्याच्यामुळे हे शूटिंग आता इथं आपण बंद करूया. ओके, उभा घ्यायला लागते, मी सांगतो तुला, तुला सगळी माहिती सांगतो मी, ठीक आहे? उद्याची करतो, तू बरोबर इथं 6 तर एकटीलाच प्रमोशन करणे, इकडे तिकडे पुण्यातले पण काही प्रमोशन असतात आणि त्याच्यातनं मला तर बरंच नाही आहे, पण आईला पण बरं नव्हतं, म्हणून माझ्या एका खास मैत्रिणीला मी फोन केलेला आहे आणि ती येणार होती. तर कोण येणार होती हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा की माझं मत योग्य आहे ना. कसं आहे, एखादी स्त्री जेव्हा स्वतः जगायला शिकते ना, तिला कोणत्याच पुरुषाची गरज नसते. त्याच्यामुळे माझं आयुष्य हे माझ्या मुलात आहे आणि त्यांच्याकडेच मी आता जास्तीत जास्त लक्ष देत असते. तर इथं मी तिकीट बुक करत होती ते कोणाचं, तर मनीषा आहे ना, ती येणार होती, त्याच्यामुळं तिकीट बुक करायला तिने मला सांगितलं होतं की तिकीट आहे की नाही हे बघा म्हणून. तर फायनली तिच्यासाठी मी तिकीट बुक केलेलं आहे. तर फायनली तिचं मी तिकीट बुक केलेलं आहे आणि ती लवकर येणारच आहे पुण्याला, कारण मी आली तेव्हापासून ती आलीच नव्हती आणि तिला पण मला भेटायचं होतं, कारण आम्ही सगळं काही हे करू शकतो परंतु एकमेकीशिवाय आम्ही राहू शकत नाही. फायनली तिचं तिकीट बुक झालेलं आहे आणि अजून एका प्रोग्रामला सुद्धा मला बोलावलेलं होतं, तर तिथं सुद्धा मला मनीषाला घेऊन जायचं, कारण ती आली की ड्रेसिंग सेन्स झाला, मेकअप झालं, माझे व्हिडिओ शूट करणे, एडिट करणे हे सर्व ती करते, त्याच्यामुळे तिचा मला खूप मोठा असा सपोर्ट होतो.
हॅलो,
कपडे तू मम्मी घालतो.
मेकअपचे प्रोडक्ट आण फक्त, बाकी पसारा आण नको. तुला माहित आहे ना, इथं आल्या आपल्याला मिशो सुचू देत नाही. जाय बघ, आंघोळ कर, पाणी चालू कर.
माय
मग कशी करत?
11लाच प्रोग्राम आहे का?
6लाच प्रोग्राम आहे. पत्रिका हे पाठवू का तुला आता?
सकाळच्या 6ला?
सकाळच्या 6ला नाही आहे, 6 तारखेला प्रोग्राम आहे, 11 वाजता स्टार्ट होणार आहे. त्यांना आपल्याला टायमिंग 11चा दिलाय, पण ते म्हणे ताई दूर आहे तर तुम्ही घरून 9 किंवा 10ला, 9:30 तर 10 पर्यंत ऍटलीस्ट घरातून तुम्ही निघायला पाहिजे म्हणे. हा, आणि कार्यक्रम चांगला आहे, म्हणजे जेवढे यावर्षी 10वी 12वी त्या आणि आपलं पत्रिकेत नाव आहे, सगळं आहे. मग ते आपण एंट्रीज जर उशिरा गेली तर काय फायदा आहे आपला बोलवून? हा, मग तू विचार कर, ते बस तुला मी टायमिंग सांगतो, ते इथे किती वाजता पोहोचणार आहे. किती वाजता पोहोचणार ते? किती ग? 600 काय?
Mummy, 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 mummy.
तर आता स्वरा लवकरात लवकर जाणार आहे, त्याच्यामुळे तिच्या सैनिकी स्कूलची मला तयारी पण करायची होती. आणि तिच्या शाळेतून आलेलं होतं की तिच्या शाळेची तुम्हाला सांगते की 1.5 लाख रुपये फी आहे, त्याच्यामध्ये तिला 4 ते 5 युनिफॉर्म त्यांच्या अकॅडमीचे मिळतात, म्हणजे रनिंग, फोर्सिंग हे सर्व सर्व त्यांच्यामध्ये शिकवतात. तर वेगवेगळे त्यांच्या 5 प्रकारचे ड्रेस मिळतात, म्हणजे स्कूलचे ड्रेस, त्याच्यासोबतच तिला बॅग, टिफिन बॅग सर्व सर्व शाळेकडून म्हणजे त्या स्कूलकडूनच मिळणार आहे, प्लस त्याच्यात कोचिंगमध्ये राहणार आहे आणि सर्व सर्व त्याच्यात राहणार आहे. त्याच्यामुळे बाकीचं तिच्यासाठी मला काहीच घ्यायचं नव्हतं. परंतु काय म्हणतात नऊवारी वगैरे त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही काही म्हणजे कल्चरल प्रोग्राम, सांस्कृतिक कार्यक्रम घेतो, त्याच्यामुळे तुमच्या मुलीसोबत नऊवारी वगैरे पाठवा, ज्वेलरी वगैरे पाठवा. त्याच्यामुळे मला काहीच टेन्शन नव्हतं, कारण तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे मी भरपूर प्रोडक्ट प्रमोशन करते, त्याच्यामुळे ज्वेलरी, मेकअपचं किट, हे ते सर्व मी माझ्याजवळचं देणार होती. तर आम्हाला आज तिची पण तयारी करणार होती, कारण येणाऱ्या सोमवारी ती जाणार होती. आता आज तर ती गेलेली आहे, परंतु कसं आहे, माझे ब्लॉग पेंडिंग आहे, त्याच्यामुळे एक एक ब्लॉग मी टाकत आहे. तर इथं ना मी व्हिडिओ शूट करायला बसली होती स्वरा आणि स्वराज थोडासा रडत होता. तर अचानक ना जे आहेत ना, म्हणजे कोण म्हणतो आपण त्यांना, ते पार्सल घेणारे, त्यांचा मला कॉल आलेला आणि ते बोलत होते की 13 पार्सल हे रिटर्नचे आहेत. तर अशा पद्धतीने वेळेवर मग हे म्हणजे जसे व्हिडिओ शूट करणं झाले ना, हे पार्सल व्यवस्थित ठेवून पण द्यावं लागतं, म्हणजे कुठेही ठेवता येत नाही, हे पार्सल व्यवस्थित ठेवावं लागते. आणि त्यांचा कॉल आला की लगेच त्यांना हे सर्व पार्सल द्यावं लागते. तर आता मी व्हिडिओ शूट करणार होती, तेवढ्यात त्यांचा कॉल आलेला आणि उद्या प्रोग्राम आहे, तर मला तिकडं पण जायचं होतं, त्याच्यासाठीच मी तयारी केली होती, म्हणजे फेशियल वगैरे करून घेतलेलं होतं आणि त्याच्यासाठी मी मनीषाला पण बोलावणार होती. आणि इन्स्टावर एक खूप छान अशी मुलगी आहे जी पुण्याचीच आहे, जिनं 2 रुपयासाठी अख्खं पुणा हालून दिलं होतं. तर तिच्यासोबत मला पहिल्यांदा भेटण्याची अपॉर्च्युनिटी भेटणार होती आणि मी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता की ती मुलगी मला भेटणार म्हणून.
आ रहा ना, इसलिए वो नीचे जाते ना तो पैर दुख जाते हैं हमारे.
पैर दुख रहे क्या?
हाँ, पैर दुख रहे कितना.
बैठ जाओ, नीचे बैठ जाओ.
हाँ ना, कोई गोदी में उठा के कोई भी नहीं लेके जाता, नहीं तो हम जाते थे.
मम्मी, शॅडो फ्लॅक्स चा कॉल आला.
हो, उचल का फोन.
नंतर काय, आम्ही पार्सल वगैरे दिले आणि मस्तपैकी स्वराला सैनिकी स्कूलमध्ये पाठवायची तयारी केलेली आहे. तिला सांगितलं की नऊवारी कशी वेअर करायची, मेकअप कसा करायचा आणि कसं स्वतःला सजवायचं. तर असा होता आजचा ब्लॉग. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा. फक्त एकच सांगते की त्या व्यक्तीला मी कधीच माफ करणार नाही आणि त्याला काय आमची जर काळजी असती तर कदाचित तो पुण्यात आल्यानंतर एकदा तरी त्याने कॉल केला असता. नाही कोणासाठी तर मुलासाठी तर केलाच असता. बाकी तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.